हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आजचा विषय असा आहे की teenager मुला मुलींनी स्किनची काळजी कशी घ्यायची, आपण घरच्या घरी कोणकोणत्या रेमेडीज यूज करू शकतो आणि आपण म्हणजे आपलं डाएट कसं असावं किंवा कोणत्या गोष्टी आपण खाल्ल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी आपण खाल्ल्या नाही पाहिजेत, ह्या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपली स्किन कोणती आहे हे ओळखलं पाहिजे. म्हणजे आपली ऑइली स्किन आहे किंवा कॉम्बिनेशन आहे किंवा ड्राय आहे, हे सगळ्यात मेन म्हणजे ओळखायचं आहे मुलामुलींनी. त्यानुसार तुम्ही फेसवॉश, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन घ्यायचे आहे सगळ्यात मेन म्हणजे, आणि ते routine पहिलं चालू करायचं आहे. जर तुम्हाला पिंपल्स असतील तर त्यानुसार तुम्ही माइल्ड असं हे घ्यायचं फेसवॉश आणि त्यानेच तुम्ही फेसवॉश करायचं असेल करायचं असेल तर तुम्ही त्यांनीच करू शकता. जर मला विचाराल तर मी तुम्हाला सेटाफिलचं रिकमेंड करेन की ते फेसवॉश खूप खूप छान आहे, म्हणजे कोणत्याही स्किन टोनला चालू शकतं आणि त्याने आपल्याला काही साईड इफेक्ट होत नाही. जर त्याच्या अलावा तुम्हाला दुसरं कोणतं घ्यायचं असेल, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घ्या, फक्त घेताना बघा की ते माइल्ड असावं. आणि सनस्क्रीन तुम्ही एस पी एफ थर्टीपासून तुम्ही चालू करू शकता. बाहेर जाताना तुम्ही सनस्क्रीन नक्की ला लावत जावा, तुम्ही अप्लाय करत जावा, त्याशिवाय तुम्ही अजिबात घराच्या बाहेर जात जाऊ नका. दुसरा मुद्दा असा आहे की पिंपल्स आपल्याला काय येतात. जर एखादे पिंपल्स आला आणि आपण त्याला सतत हात लावत गेलो ना तर त्या पिंपल्स फुटतो आणि मग त्याचं पाणी आपल्याला आजूबाजूला लागतं आणि त्याच्यामुळं दुसरीकडे पण आपल्या स्किनला पिंपल्स येतात. काय काय बघा मुलामुलींना उन्हामुळं पण पिंपल्स येतात, म्हणजे जास्त उन्हामध्ये गेल्यानंतर त्याच्यानुसार पण त्यांना पिंपल्स येतात. आता मुलांचं शाळा, कॉलेज किंवा क्लासेस असतील किंवा इतर कोणती ॲक्टिव्हिटी असेल त्यामुळे त्यांची झोप पुरेशी होत नाही आणि जेवणसुद्धा टायमात होत नाही, त्या त्यामुळेसुद्धा आपल्याला पिंपल्स येऊ शकतात. आणि आता बरेच मुलं मुली बाहेर कॅन्टीनमध्ये मित्रमैत्रिणीसोबत पिझ्झा, बर्गर वगैरे असे खातात आणि हे मैद्याचे वगैरे आणि तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्या स्किनवर पिंपल्स येऊ शकतात. त्याचबरोबर जास्त आपण बटर किंवा जास्त तुपट तेलकट अशा गोष्टी जर आपण खाल्ल्या ना तर त्याच्यामुळेसुद्धा आपल्याला हे स्किनचे प्रॉब्लेम होऊ शकतात. म्हणजे डाग येतात आपल्या स्किनला किंवा असे मोठमोठे पिंपल्स येतात आणि ते पिंपल्स फुटले की असे खड्डे वगैरे दिसायला लागतात बघा आपल्या स्किनवर. तर आपण काय करायचं घरच्या घरी, सगळ्यात मेन म्हणजे आपण पहिली काळजी घ्यायची आपल्या पोटापासून. म्हणजे आपण जे पण काय खाऊ ते घरचं शक्यतो खायचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट पुरेशी झोप आणि भरपूर पाणी.
हे ह्या गोष्टी पहिल्या जास्त करून लक्षात ठेवायचे आहे, कारण की आपली स्किन आहे ती अजून पण नाजूकच असते आणि आपण जर आपल्या फ्रेंडचं किंवा आपल्या घरामध्ये मोठी बहीण असेल किंवा आपली मम्मी असेल, काकी असेल, त्यांचं बघून आपण ते प्रोडक्ट आपल्या स्किनवर अप्लाय केलं ना तर आपली स्किन अजूनच खराब होऊन जाते. त्यामुळे असं करायचं नाही अजिबात. तुमचे स्किन टाईप वेगळा असतो आणि तुमच्या घरात तुमची जरी तुमची बहीण असेल, तुमची आई असेल, त्यांचा स्किन टाईप वेगळा असतो. त्यामुळे ह्या गोष्टी पहिल्या तर तुम्ही लक्षात घ्या. आता तिसरा मुद्दा असा आहे की तुम्ही बाहेरचे प्रोडक्ट आहेत ना, जे खाण्याचे मी तुम्हाला सांगते वस्तू, तर त्या वस्तू तुम्ही थोड्याशा टाळल्या पाहिजेत. खाण्याच्या वस्तू ज्या बाहेरच्या आहेत त्या त्या थोड्याशा अवॉइड केल्या पाहिजेत. म्हणजे खा, आता हल्लीच्या मुलामुलींना कॉलेजच्या वगैरे काळामध्ये वडापाव, बर्गर वगैरे असे खातात आणि कसं आता मुलांना नाही पण म्हणता येत नाही, पण कधी कधी खाल्लं पाहिजे. असं रोज रोज खाल्ले खाण्याने सुद्धा आपल्या स्किनला खूप असं फोड वगैरे जास्तीत जास्त येतात. तर हे हे काळजी घ्यायची तुम्हाला. म्हणजे बाहेरचं खाणं थोडं थोडं कमी करायचं आहे. एकदम मी कमी करा असं म्हणतच नाही किंवा अजिबातच तुम्ही खाल्लंच पाहिजे किंवा नाही खाल्लं पाहिजे असंही काय माझं म्हणणं नाही. तुम्ही थोडं थोडं कमी करत जा जर तुम्हाला स्किनचा प्रॉब्लेम आहे तर. चौथा मुद्दा असा आहे की तुम्ही घरच्या घरी कोणकोणती रेमेडीज यूज करू शकता स्किनवर आपल्या. आणि आपली स्किन जर समजा तुमची हे झालेली असेल, डॅमेज झालेली असेल किंवा फोड आलेले असेल, ॲक्ने असतील तर त्याचे डाग असतील समजा फोड्यांचे, तर ते कसे आपण घरच्या घरी घालवू शकतो, तर ते आज मी रेमेडी तुम्हाला सांगणार आहे. आणि ती तुम्ही अप्लाय जर केलीत ना तर तुम्हाला हळूहळू हळू रिझल्ट त्याचा मिळेल. कारण की आपण अजिबात केमिकलयुक्त कोणतंही प्रोडक्ट इथं मी तुम्हाला सांगत नाही. तुमची स्किन अजूनही नाजूक कवळी आहे, त्यामुळे आपण घरच्या घरीच हे ट्रीटमेंट करून आपण त्याच्यातून बाहेर निघायचं, म्हणजे हळूहळू आपण रिकवर व्हायचं आहे. तुम्हाला जर जास्तच पिंपल्स असतील तर तुम्ही डॉक्टरला दाखवू शकता. जर तुमचे कमी पिंपल्स असतील आत्तापासूनच तुम्ही काळजी घेतली पाहिजे, म्हणजे तुमची स्किन ना नेहमी अशी तुकतुकीत आणि छान राहील. तर तुम्हाला सांगते काय घ्यायचं त्याच्यासाठी. तर आपलं तांदळाचं पीठ असतं ना, जर तांदळाचं पीठ तुमच्याकडं नसेल तर तुम्ही थोडेसे तांदूळ मिक्सरमध्ये फिरवून चाळून बारीक असे फाईन पावडर बनवा. तर तांदळाचं पीठ घ्यायचं आपल्याला एक चमचा, आणि मसूर डाळ असते बघा ऑरेंज कलरची, ती मसूर डाळसुद्धा आपल्याला वाटून घ्यायची आहे, म्हणजे बारीक मिक्सरमध्ये, आणि तीसुद्धा चाळून घ्यायची. तर तिचं पीठ घ्यायचं आपल्याला एक चमचा, तांदळाचं पीठ आणि मसूर डाळीचं पीठ घ्यायचं, असं दोन्ही एक एक चमचा घ्यायचा एका वाटीमध्ये. त्यामध्ये कच्चं दूध आपल्याला अप्लाय करायचं. जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही दूध वापरू शकता आणि जर तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही पाण्यासोबतसुद्धा मिक्स करू शकता, साध्या पाण्यासोबत. नाहीतर तुम्ही रोज वॉटर असेल ते ते त्याच्यामध्ये अप्लाय करून त्याच्यामध्ये सुद्धा मिक्स करू शकता, पेस्ट अशी बनवून ती तुम्ही लावू शकता. तुमची स्किन कशी आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये दूध ॲड करायचं का रोज वॉटर या पाणी ॲड करायचं तुम्ही ठरवा आणि ती पेस्ट करून तुम्ही अप्लाय करायचं. सुकल्यानंतर दहा मिनटानंतर तुम्ही दहा ते पंधरा मिनटं ठेवा, थोडं एटी नाईंटी पर्सेंट सुकला की तेव्हाच तुम्ही ते वॉश करायचं. धुताना नेहमी थंड पाण्याचा वापर करायचा जास्तीत जास्त आणि ते धुवून काढायचं. धुवून काढल्यानंतर लक्षात ठेवायचं की तुम्ही मॉइश्चरायझर लावायला विसरायचं नाही अजिबात. आपण कोणतीही रेमेडी घरच्या घरी बनवतो आणि ती अप्लाय करतो ना, त्यानंतर तुम्ही एक मॉइश्चरायझर लगेच लावून घ्यायचं धुवून झाल्यानंतर. मी दुसरी रेमेडी तुम्हाला सांगते की कच्चं दूध घ्यायचं आपल्याला दोन ते तीन चमचे, म्हणजे आपण पूर्ण फेसला नेकला वगैरे लावणार असेल तर त्यानुसार तुम्ही क्वांटिटी घ्यायची दुधाची, पण दूध कच्चं घ्यायचं, त्यामध्ये चार ते पाच थेंब लिंबूचा रस टाकायचा. त्या लिंबूच्या रसाने थोडंसं असं जमल्यासारखं म्हणजे दह्यासारखं होतं ते दूध आणि ते दूध थोडंसं अर्धा तास आपल्याला साईडला ठेवायचं, तोपर्यंत तुमची बाकीची कामं जी काय असतील ती तुम्ही करून घेऊ शकता. आणि मग अर्ध्या तासानंतर ते पहिली स्किन आपली धुवून घ्यायची आणि त्याच्यावर ते अप्लाय करायचं. ते सुद्धा तुम्ही दहा मिनटं ठेवू शकता आणि दहा मिनटाने धु धुतल्यानंतर तुम्ही बघाल अशी स्किन मस्त अशी चमकते छान आणि सॉफ्ट खूप बनते. तर हा एक उपाय खूप म्हणजे खूप छान आहे आणि लगेच आपल्याला रिझल्ट देणारा आहे. नाहीतर तुम्ही टोमॅटोचा रससुद्धा घेऊन ना तोसुद्धा तुम्ही कापसाने असं थोडासा अप्लाय केला चेहऱ्याला आणि दहा मिनटानंतर तुम्ही धुवून काढला, तुम्ही बघू शकता घरच्या घरी असे गोष्टी असतात ना आपल्याकडं की त्यांनीसुद्धा आपल्याला खूप छान असा फायदा मिळतो. आपण बाहेरचे केमिकलचे जे प्रोडक्ट आणतो आणि ते लावतो, ते लावले लावले आपल्याला थोडासा फरक जाणवतो, पण ते बंद झाले की परत आपल्याला पिंपल्स वगैरे खूप येतात. त्यामुळे हे तुम्ही आठवड्यातून दोन वेळा तीन वेळा जसं तुमचं स्किन टाईप आहे म्हणजे जास्तीत जास्त पिंपल्स असतील तर तुम्ही दोन तीन वेळा तुम्ही अप्लाय करू शकता. एक दिवस मध्ये गॅप ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही असं अप्लाय करायचं आणि धुवून काढायचं. आणि ही सगळ्या गोष्टी तुम्ही शक्यतो संध्याकाळच्या किंवा रात्री झोपायच्या अगोदर करा आणि नंतर मस्त छान असं मॉइश्चरायझर लावून तुम्ही झोपून झोपलात की सकाळी दुसऱ्या दिवशी तुम्ही बघाल की खूप छान अशी स्किन आपली रिकवर झालेली आहे आणि खूप छान असे हळूहळू हळूहळू ते जे डाग वगैरे आहेत किंवा ते जे फोड वगैरे आहेत, पिंपल्स आहेत, ते हळूहळू कमी होत चाललेत. आपण घरच्या घरी या सगळ्या गोष्टी अप्लाय करायचं आहेत आणि ह्यांनीच आपल्याला खरं म्हणजे तुम्हाला सांगते की ह्यांनीच आपल्याला फायदा मिळतो. भले उशिरा होतो फायदा, पण फायदा हा होतोच, त्याचं नुकसान नाही होत आपल्याला.
आणि तुमची जर ऑइली स्किन असेल खूप जास्त आणि जरी तुम्ही क काही अप्लाय केलं तरी खूप असं ऑइल निघतं, तर तुम्ही स्क्रब वगैरे करत असाल तर अजिबात ते करत जाऊ नका. म्हणजे आता हल्ली मुलांना किंवा मुलींना असं जास्तीत जास्त म्हणजे मुलींना की माझी मैत्रीण किंवा माझ्या मैत्रिणीची बहीण आहे, त्यांचं पार्लर आहे आणि ते ते ती हे हे करते म्हणजे पार्लरमध्ये जाऊन, तर मी सुद्धा जाऊन ब्लीच फेशियल वगैरे काय करावं किंवा स्क्रब वगैरे करावं असं अजिबात करू नका. सांगतात की तुम्हाला खूप जास्त इथं व्हाईट हेड किंवा ब्लॅक हेड्स येतात, त्यामुळे तुम्ही स्क्रब वगैरे करू शकता, तर अजिबात असं करायचं नाही. तुमची स्किन खूप नाजूक असते आणि स्क्रबची तुम्हाला आत्ता तर सध्या गरज अजिबातच नसते. खरं सांगायचं तर तुम्हाला जर असं खूपच वाटत असेल की खूपच तुम्हाला आहे ते, तर थोडीशी तुम्ही पिठी साखर घ्यायची, म्हणजे साखर थोडीशी बारीक करून घ्यायची तुम्ही मिक्सरमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं हनी टाकायचं आणि हनी टाकून थोडंसं लावून हलक्या एकदम हलक्या हाताने तुम्ही त्याला मसाज द्यायची राऊंड शेपमध्ये असं आणि धुवून टाकायचं. बाकी तुम्ही बाहेरचे केमिकलचे प्रोडक्ट कुठलेही वापरू नका, तुम्हाला साईड इफेक्टच होणार त्याचा. तुम्ही घरच्या घरी तुम्ही हे प्रोडक्ट वापरू शकता. तर तुम्हाला मी सांगत होते ऑइली स्किनसाठी, खूपच अशी ऑइली स्किन असेल तुमची तर तुम्ही मुलतानी मिट्टी मिळ मिळते तीसुद्धा आणून ती गुलाबजलमध्ये किंवा साध्या पाण्यामध्ये पेस्ट करून त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि पेस्ट करून तुम्ही तीसुद्धा अप्लाय करू शकता. खूप छान रिझल्ट आहे. म्हणजे हळूहळू आपलं जे तेल आहेत ना, म्हणजे तेल ग्रंथी आहेत बघा, खूपच तेल असे प्रोड्यूस करतात ह्या काळामध्ये. म्हणजे तेरा ते एकोणीस वर्षाची जी मुलं असतात ना, या मुलांना खूप अशी तेलकट त्यांची स्किन होते, कारण की हार्मोन्स चेंज झालेले असतात आणि तेल ग्र ग्रंथ्या ज्या असतात आपल्या स्किनमधल्या त्या अशा जास्तीत जास्त तेल प्रोड्यूस करतात. त्यामुळं तुम्हाला हा सुद्धा पॅक खूप छान फायद्याचा ठरेल जर तुम्हाला जर तुमची स्किन तेलकट असेल तर. नाहीतर तुम्ही चण्याचं पीठसुद्धा त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून तीसुद्धा पाण्यासोबत पेस्ट बनवून तीसुद्धा तुम्ही अप्लाय केली ना, बऱ्यापैकी तुमचा तेलकट स्किन आहे ती थोडी थोडी नॉर्मल व्हायला चालू होईल. पण कोणताही पॅक तुम्ही लावल्यानंतर मॉइश्चरायझर मात्र जरूर लावा. आणि तुमची झोप मात्र सात ते आठ तासाची असावी. मान्य आहे की तुम्हाला शाळा कॉलेज तुमचा अभ्यास आहेत, क्लासेस आहेत, ॲक्टिव्हिटी आहेत, तुमचं स्पोर्ट्स वगैरे काही असेल, पण झोप खूप महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जेवणसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पौष्टिक आणि हेल्दी जेवण आपल्याला जेवलं पाहिजे. बाहेरचं जेवण थोडंसं म्हणजे बाहेरचं खाणं जे आपल्याला पिझ्झा बर्गर वगैरे आहे ते थोडं थोडं कमी करत आणलं पाहिजे. त्यामुळे कशी आपली स्किन खूप छान तुकतुकीत आणि खूप मस्त अशी राहते बघा, चमकदार राहते. ह्या गोष्टी जास्तीत जास्त लक्षात ठेवायच्या आहेत. माझी मैत्रीण करते म्हणून मी केलं पाहिजे किंवा माझी मोठी बहिणीने लावलं आहे, माझ्या आईने लावलं ते मी लावलं पाहिजे, असं अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या स्किनची काळजी आत्तापासूनच घ्या. म्हणजे तुम्हाला जर पहिला पिंपल्स आला ना तेव्हापासूनच तुम्ही ही काळजी घ्यायची. पिंपल्सला सतत हात लावत बसायचं नाही अजिबात.
आणि दिवसातून फक्त आणि फक्त दोनदाच तुम्ही फेसवॉश करू शकता फेसवॉश लावून. बाकी तुम्ही थंड पाण्याने फेस धुवू शकता, फक्त फेसवॉश तुम्ही दोन वेळाच अप्लाय करा. जर जास्तीत जास्त तुम्हाला पिंपल्स असतील ना तर तुम्ही अतिशय माइल्ड असा फेसवॉश यूज करा. फेसवॉशनीसुद्धा खूप पिंपल्स आपल्याला जास्त यायला चालू होतात. जर तुम्ही कोणताही केमिकल बेसचा घेतलात ना फेसवॉश तर तुम्हाला मी खरं सांगते की खूप पिंपल्स येतात त्यांनी. म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की सेटाफिल हा एक फेसवॉश असा आहे का नाही की त्यांनी अगदी माइल्ड आहे, त्याला म्हणजे कोणता सुवास वगैरे नाही किंवा त्याचा फेस पण होत नाही. बघा आपल्या स्किनला लावल्यानंतर लावलं आहे का नाही हेही माहिती नाही पडत की आपला चेहरा स्वच्छ निघाला आहे का असंही आपल्याला काय वाटत नाही, पण एकदम छान क्लीन होतो आणि अजिबात त्याचे साईड इफेक्ट काय होत नाहीत. कारण की मलासुद्धा एकदा डॉक्टरांनी हा रेकमेंड केला होता, म्हणून मी तुम्हाला सांगते की त्याचे अजिबातच साईड इफेक्ट होत नाहीत. म्हणून तुम्ही तो जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तो घेऊ शकता. त्याच्या अलावा पण तुम्हाला जर कोणते माहीत असतील फेसवॉश तर तुम्ही ते वापरू शकता. पण फेसवॉश वापरताना माइल्ड घ्या तुम्ही, अतिशय माइल्ड तुम्ही फेसवॉश घेऊ शकता. जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही क्रीम टाईपचा फेसवॉश असतो तो वापरू शकता तुम्ही नक्कीच. आणि जर तुमची स्किन ड्राय असेल खूप तर लिक्विड टाईपचा फेसवॉश मिळतात ते तुम्ही वापरू शकता. खूप चांगले चांगले आता आहेत फेसवॉश, फक्त तुम्ही ते ओळखून तुमच्या स्किन टाईपनी तुम्ही ते घ्या आणि ते अप्लाय नक्की करा. बघा घरच्या गोष्टी वापरूनसुद्धा आपण आपल्या स्किनची काळजी बऱ्यापैकी घेऊ शकतो. तर आपल्याला बाहेरचे प्रोडक्ट वापरायची काहीच गरज नाही. तुम्हाला जसं जसा वेळ भेटेल त्यानुसार तुम्ही हे असे घरच्या घरी जे मी तुम्हाला सांगितले ते फेस फेस पॅक तुम्ही घेऊन अप्लाय करू शकता तुमच्या स्किनवर. असं करूनच डबा ठेवायचा की एक मसूर डाळीचं थोडंसं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करून एका डब्यामध्ये भरूनच ठेवायचं की जेव्हा तुम्हाला गरज लागते तेव्हा घेतले, त्यातला एक दीड चमचा दोन चमचा तुमच्या तुम्ही कसं लावणार आहे पूर्ण असं गळ्याला वगैरे पण लावणार आहे त्यानुसार तुम्ही त्याची क्वांटिटी घ्यायची आणि त्याचं तुमची स्किन कशी आहे त्यानुसार तुम्ही दुधामध्ये किंवा साध्या पाण्यामध्ये ते जी पेस्ट बनवून तुम्ही अप्लाय करू शकता. हळूहळू तुम्हाला एक दीड महिन्यानंतर दोन महिन्यानंतर तुम्ही स्वतः स्वतःच फील कराल आरशासमोर बघितल्यानंतर की ह्या ज्या रेमेडीज मी तुम्हाला सांगितल्या ह्याने ना तुमची हळूहळू हळू स्किन ना रिकवर होत चाललेली आहे. तर बघा मी आजचा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत की teenager मुला मुलींनी काय केलं पाहिजे किंवा आपल्या स्किनची काळजी कशी घेतली पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. तुम या सगळ्या गोष्टी मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सुरुवातीला सांगितले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.